नमस्कार मुलांनो, आज आपण इयत्ता पाचवीची त्यात एक कविता आहे पुस्तके ही बघणार आहोत. पुस्तके. पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सळसळतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात. पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. तुम्हाला नाही का जायचं पुस्तकांच्या विश्वात? पुस्तकं काही सांगू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. मुलांना, सदर कविता ही सफदर हाशमी यांची असून अनुवादित आहे. या कवितेमध्ये पुस्तकं आपल्याला काय काय सांगतात, पुस्तकं आपल्याला काय काय शिकवतात याबद्दल कवींनी अतिशय सुंदर आणि मार्मिक असं वर्णन केलेलं आहे. मुलांनो, कविता पुन्हा पुन्हा ऐका, वाचा आणि नीट समजून घ्या. पुस्तकं आपल्याला नवीन नवीन गोष्टी अगदी युगायुगांच्या पुराणातल्या गोष्टी सांगत असतात, तर वर्तमान काळातल्या, भूतकाळातल्या आणि एकेका क्षणाच्या गोष्टी सांगत असतात. जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या सुद्धा गोष्टी आपल्याला पुस्तकच सांगतात. पुस्तकं आपल्याला सतत काही ना काही शिकवत असतात. पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं म्हणजेच अक्षरं सळसळतात, पुस्तकात निर्झरं गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात. पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे आणि पुस्तकात विज्ञानाचा मंत्र सुद्धा आहे. पुस्तकांची दुनियाच न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. अशा विश्वात कुणाला जायला आवडणार नाही मुलांना? तुम्हालाही नक्कीच आवडेल. पुस्तकं आपल्याला खूप काही शिकवतात. मुलांनो, पुन्हा पुन्हा वाचा, वेगवेगळी पुस्तकं वाचा, आपल्या ज्ञानाचं भांडार वाढवा.